P seven news मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
संतोष सुभाषराव सोळंके साहेब, आपला खूप मोठा एक अ, वडिलांचा वारसा आहे राजकारणामध्ये.
धन्यवाद.
वडील अ, जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत आणि त्यांचा एक वारसा घेऊन तुम्ही पुढे जात आहात. तर आपण वार्ड क्रमांक सातच्या लोकांना, जे वार्ड क्रमांक सात मध्ये जे मूलभूत सुविधा पासून वंचित आहेत, त्यांना आपण कुठल्या मूल- मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणार आहे?
सात. हम्म, हम्म. अ, मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते. आता बघायचं झालं तर सगळे रस्ते झालेले आहेत. फुलेनगरमध्ये हा जो मेन रस्ता आहे, जिथनं अर्ध माजलगाव जाते, कोर्टची वस्ती आहे किंवा मग मागची जी वस्ती आहे, ही हा रस्ता अ, झालेलाच नाही आहे. म्हणजे काय अडचण आहे काय माहीत नाही. सगळीकडे रस्ते झाले, तिथं झालेले नाही. मूलभूत सुविधाच होत नसतील तर मग अ, कोणत्या हिशोबाने तुम्हाला दुसरे पक्ष निवडून देतात? भाजप हा असा पक्ष आहे, सगळ्या अ, सुविधा आहेत, रस्ते, नाली हे जे प्रश्न आहेत हे ह्याचा पूर्णपणे ना नाईलाज करण्याची जबाबदारी भाजप घेत आहे. स- संध्याताईच्या अध्यक्षतेखाली हा अ, प्रभाग आम्ही पूर्णपणे विकासाच्या अ, अ, दृष्टीने चांगला करू. हो.
काल एक अ, आपली विराट प्रचंड सभा मंगल कार्यालयामध्ये झाली पंकजताईंची आणि ताईच्या सभा झाल्यावर काही वातावरणामध्ये काही आपल्याला वार्डामध्ये आपण अ, फिरून आलात, काय बदल वाटतंय आपल्याला?
हो. हो, निश्चितच. ताईच्या सभेनंतर निश्चित निश्चितच अ, पूर्ण चित्र बद बद बदलताना दिसत आहे. अ, माझ्या हिशोबाने सव्वीसच्या सव्वीस जागा अध्यक्ष संध्याताईच्या अध्यक्षतेखाली आणि पंकजाताईच्या अध्यक्षतेखाली पूर्णच्या सव्वीसशे सव्वीस जागेसहित अध्यक्षपदाची पूर्ण सीट आमचे येणार आहेत असं मला अ, शंभर टक्के खात्री आहे.
बरं, एक माझा एक क्रॉस प्रश्न आहे तुम्हाला.
हं.
वडील अ, आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अ, आणि काँग्रेसमध्ये अ, होते आणि तिथला समजा त्यांचा जे मोठा दीर्घ अनुभव होता ते तुम्हाला कामी येत आहे का?
हं. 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 शंभर टक्के. त्यांचा राज राजकारणामध्ये तर खूपच मोठा वाटा आहे, पण त्याच्याहून जास्त त्यांनी जे समाजकारण का कार्यामध्ये जे काम केलेलं आहे, अ, मंदिर म्हणा, कुठं एक तीन चार मंदिर बांधलेले आहेत, परत अ, सामाजिक कार्य आ, न गिनण्यासारखे काम त्यांनी केलेले आहेत, जे की लोकांना माहितीही नाही. इथं प्रचार करून लोकांना सांगावं लागतात की ह्यांनी आम्ही हे केलं, ते केलं, पण लोक स्वतःहून सांगत असतात की दादांनी आपलं अ, माझ्या वडिलांनी हे केलेलं आहे, ते केलेलं आहे, ह्यांची मदत, तुमच्या वडिलाची मदत झालेली आहे मला, असं सांगून मला प्रचार करायची गरज नाही असं झालेलं आहे माझ्यासाठी.
प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण पूर्ण वार्डाची फेरी केली असेल, आपल्याला काय अ, समस्या तुम्हाला वाटल्या आणि तुम्ही काय समस्या सोडवणार प्रभाग क्रमांक सातच्या?
हो. आता कचरा कचऱ्याचा कचऱ्याचा एक प्रश्न आहे, परत हा रस्त्याचा एक प्रश्न आहे.
अतिक्रमण काही ठिकाणी आहे. हे सगळं अ, हे सगळे प्रश्न आहेतच. पण अ, कुठं पददिवे नाही आहेत, कुठं अ, पाण्याची सोय नाही आहे, पा पाणी नियमित येत नाही, कुठं लाईटच अनिय अनियमित आहे. हे सगळे प्रश्न आहेतच.
आपण अ, जसा की महत्वाचा माजलगाव तालुक्यात अ, अ, मोठा प्रश्न आहे की माजलगावमध्ये पाणी अ, आठ दिवस किंवा दहा दिवस या दरम्यान माजलगावामध्ये अ, जनतेला पाणी भेटतंय.
हम्म.
या पाणी समस्या तुम्ही वॉटर फिल्टर किंवा अजून काही विविध प्रश्न जे आहेत तुम्ही या समस्या तुम्ही कसं सोडवणार पाणी प्रश्न?
आता अ, एवढं मोठं धरण असून आठ दिवसाला पाणी आपल्याला येणं म्हणजे आपले आपलं नशीबच फुटकं आहे म्हणायचं. म्हणजे जे अ, मोठं नेतृत्व आहे ते को काय क- कसं समाजकारण किंवा राजकारण करतंय आणि कशी समस्या लोकांनी लोकांची सोडवतंय हे अ, सगळ्या नागरिकांना कळालेच आहे. आणि त्या हिशोबाने अ, ह्या निवडणुकीमध्ये लोक त्यांना त्यांची जागा निश्चितपणाने दाखवतील.
बरं, आपण प्रभाग क्रमांक सातच्या तमाम जनतेंना काय संदेश द्याल दोन तारखेला?
अ, माझी माझा हेच संदेश राहील. अ, मी बाप्पाचा मुलगा तर आहेच आहे, पण माझे पूर्ण अ, सगळीकडे मी अ, फिरून आलेलो आहे, सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि त्या सगळ्या समस्या मी येत्या पुढच्या मला जर संधी दिली तर शंभर टक्के मी ह्या पूर्ण समस्या अ, अ, हे क- करण्यासाठी तयार आहे. हां.
आपली उच्च आणि अशी शिक्षित एक अ, कुमारी अ, संध्याताई ज्ञानेश्वर मेंढके अ, ह्या उभ्या आहेत, यांना कसा प्रस- प्रतिसाद भेटतो?
हां. हं. हं.
आपण त्यांच्यासोबत वार्डामध्ये माजलगाव शहरामध्ये रॅलीमध्ये गेला असताल.
हो, खूपच चांगला प्रस प्रतिसाद भेटता भेटत आहे. आणि पंकजाताईंनी जे कॅन्डिडेट निवडले आहेत, वरचे असतील, खालचे असतील, अध्यक्षपदाचे असतील, सदस्यपदाचे असतील, हे खूपच तरुण चेहरे आहेत आणि ज्यांना खरंच स अं, राजकारण तर सोडा, फक्त समाजकारण करण्यासाठी एवढे जिद्दीने ते लढत आहेत. हे आता मी अ, जाताना अ, बघतच आहे कुठं बी ताईचा अ, संध्याताईचं एवढं म्हणजे सगळ्यांना भेटणं म्हणजे त्यांचं बोलणं हे खूपच चांगलं आहे आणि त्यांना अध्यक्ष अध्यक्षपद भेटलं असं समजू शकतो मी आता.
अजून आपण काय समस्या जनतेच्या सांगाल?
अ, जनतेच्या समस्या आहेतच, सगळ्याच समस्या आता तुम्हाला सांगितलेल्या आहेत. हो.
पी सेवन न्यूज मराठीमध्ये हे होते सोळंके, प्रभाग क्रमांक सात ब चे उमेदवार.
हो.
पी सेवन मध्ये यांचं सर स्वागत.
धन्यवाद.